जंगी मैदान पार पडत आहे. तर या मैदानात आपण काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत ते पाहूया. तर मित्रांनो, बावधनचा लक्ष मित्रांनो आपल्याला या वडूज मैदानात पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 1 तास क्रमांक 8 वरती. त्याच्यानंतर मित्रांनो बाबा काले यांच्या नावाने चिठ्ठी आहे, त्यांचा ठाकूर आपल्याला या मैदानात दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो आज या ओपनच्या मैदानात पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 5 नंतर किरण आप्पा यांचा रायना पण. त्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचे लाडके 3 वरती 100% पळताना, 3 वरती 100% पळताना दिसेल. त्याच्यानंतर मुरुम संतोष तोडकर यांचा सुंदर आपल्याला पळताना आहे. त्याच्यानंतर संघर्ष योद्धा बुलट खडक आपल्याला गट क्रमांक 59 तास क्रमांक 7 7 वरती. तर मित्रांनो एक त्या दिसणार आहे. तर या सर्व आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर आज वडूज फाटे येथे भव्य आपल्याला या वडूज मैदानात पळताना दिसणार आहे. वडूज मैदानात पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 10 तास क्रमांक 4 वरती आपल्याला उर्मिला ते पळताना दिसेल. त्याचबरोबर त्याच्यानंतर किरण आप्पा यांचा. त्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल भूतकर यांचा ते ओमकारांचा सुंदर सुंदर आपल्याला या मैदानात गट क्रमांक 3 वरती. त्याच्यानंतर भोपडीचा लाडू पण आपल्याला या मैदानात पळता. काही वेळेस मित्रांनो पैरेकरच्या नाव आधी चिठ्ठी निघाली मैदानात. त्यानंतर गट क्रमांक 11 तास क्रमांक 7 बकासूरच्या दावणीचा एक पण नंदी आपल्याला या वडूजच्या मैदानात पळताना नाही की कोणत्या गटात पळणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो काले यांच्या नावाने चिठ्ठी आहे, त्यांचा ठाकूर आपल्याला या मैदानात लक्ष पण आपल्याला या वडूज मैदानात पळताना दिसणार आहे. आणि गट क्रमांक 15 तास क्रमांक 4 वरती च्या मैदानात पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 17 तास क्रमांक 1, गट क्रमांक 23 तास क्रमांक 6 वरती पळताना, 27 तास क्रमांक 5 वरती पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गडचा लाडू पण आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो पैरेकरच्या नाव आधी चिठ्ठी निघाली असती तर 7 वरती आपल्याला विठ्ठल यांचा या वडूजात आहे. तर या मैदानात आपण काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत ते पाहूया. तर मित्रांनो बावधनचा लक्ष मित्रांनो आपल्याला या वडूज मैदानात पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 1 तास क्रमांक.